तुमच्या चेहऱ्यावरती आणि खास करून नाकावरती सतत खूप जास्त प्रमाणात तेल जमा होतं का? मग यावरती एक रामबाण उपाय आहे, तो म्हणजे मुलतानी मातीचा. येस, तुम्ही जर मुलतानी माती चेहऱ्यावरती नियमितपणे वापरली तर चेहऱ्यावरचा तेलकटपणा, चिकटपणा कमी होण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने मदत होते. त्यामुळे मुलतानी मातीचा वापर चेहऱ्यावरती नेमका कसा करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सो येस, व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. सर्वात पहिला उपाय अशा लोकांसाठी आहे ज्यांचा चेहरा सतत तेलकट होतो आणि त्यांचा फक्त एकच कन्सर्न आहे, तो म्हणजे चेहऱ्यावरचा तेलकटपणा कमी करणे. आता तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अर्धा चमचा मुलतानी माती घ्यायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गुलाब पाणी मिक्स करायचं आहे. याची व्यवस्थित पेस्ट तयार करायची आहे आणि दररोज सकाळी ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. दररोज तुम्हाला फ्रेश पेस्ट बनवायची आहे, कारण मुलतानी मातीची तुम्ही पेस्ट बनवली ना की ती थोड्या वेळात लगेचच सुकून जाते आणि मग दुसऱ्या दिवशी ते वापरणं तुम्हाला कठीण होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही दररोज फ्रेश पेस्ट बनवू शकता. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला संपूर्ण चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनटं तुम्हाला थांबायचं आहे. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही दहा मिनटं थांबू शकता, जर वेळ नसेल तर पाच मिनटासाठी ही पेस्ट तुम्ही चेहऱ्यावरती ठेवा आणि मग पाच मिनिटांनी साध्या पाण्याने चेहरा धुवून टाका. आता ही पेस्ट वापरल्यावरती तुम्हाला वेगळा फेसवॉश वापरण्याची गरज नाही आहे, कारण याने तुमची जी स्किन आहे ती व्यवस्थित स्वच्छसुद्धा होणार आहे. सोबतच चेहऱ्यावरचा जो तेलकटपणा आहे तो कमी होईल. दिवसभर तुम्हाला चेहऱ्यावरती जास्त घाम नाही येणार. सोबतच तुमच्या चेहऱ्यावरती जर टॅनिंग झालं असेल तर ते सुद्धा निघून जाईल आणि तुमची स्किन एकदम हेल्दी दिसायला लागेल, चेहऱ्यावरती ग्लो येईल. सो रोजच्या रोज तुम्हाला जर फक्त तेलकटपणा चेहऱ्यावरचा कमी करायचा आहे तर हा जो उपाय आहे तो तुम्ही करू शकता. तेलकटपणा कमी करण्यासोबतच अजून बरेचसे बेनिफिट्स तुम्हाला मिळतील जे मी तुम्हाला आत्ता सांगितलेत. आता दुसरा उपाय अशा लोकांसाठी आहे ज्यांना चेहऱ्यावरचा तेलकटपणा तर कमी करायचाच आहे, पण सोबतच चेहऱ्यावरती खूप जास्त समजा तुमच्या टॅनिंग असेल, चेहऱ्यावरती वांग तयार झाला असेल किंवा चेहऱ्यावरती खूप जास्त पिगमेंटेशन असेल, म्हणजे काळपटपणा असेल, कपाळावरती असू दे, तोंडाजवळ असू दे काळपटपणा किंवा मग डार्क सर्कल्स असू दे, त्या सगळ्यांसाठी हा जो उपाय आहे तो उत्तम आहे. या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अर्धा चमचा तुम्हाला मुलतानी माती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा बेसन मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये तुम्हाला दोन चमचे बटाट्याचा रस मिक्स करायचा आहे आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे यामध्ये तुम्हाला. तुम्हाला जर लिंबू सूट होत असेल तरच तुम्ही वापरा, लिंबू जर सूट होत नसेल तर तुम्ही लिंबाला स्किप करा. आता ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला व्यवस्थित चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. डोळ्यांच्या खालीसुद्धा ही पेस्ट तुम्ही लावू शकता. रात्री झोपण्यापूर्वीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे, सकाळी हा उपाय तुम्हाला करायचा नाही आहे. आता रात्री झोपण्यापूर्वी ही संपूर्ण पेस्ट जी आहे ती चेहऱ्यावरती लावा, जसं मी आधी सांगितलं. त्यानंतर ही पेस्ट पंधरा मिनटं चेहऱ्यावरती तसंच ठेवा आणि मग पंधरा मिनिटांनी चेहरा साध्या पाण्याने धुवून टाका.
आता हा जो उपाय आहे तो तुम्हाला आठवड्यातून तीनदाच करायचा आहे, सारखा सारखा करायचा नाही आहे, कारण यामध्ये आपण लिंबूसुद्धा मिक्स करतोय, बाकीसुद्धा बरेचसे इन्ग्रेडियंट आहेत. तर रोजच्या रोज हा फेस पॅक वापरण्याची गरज नाही आहे. आठवड्यातून तीनदा तुम्ही हा फेस पॅक जो आहे वापरू शकता. आणि सकाळी तुम्ही काय करू शकता, फक्त मुलतानी माती वापरून तुम्ही चेहरा धुवू शकता, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरचा तेलकटपणासुद्धा कमी होईल, प्लस मुलतानी मातीचे चांगले फायदेसुद्धा तुमच्या चेहऱ्याला मिळतील. सो तुमच्या चेहऱ्यावरती जर काळपटपणा असेल तर मग हा फेस पॅक तुम्ही नक्की आठवड्यातून तीनदा वापरा. तुमच्या चेहऱ्यावरचा तेलकटपणासुद्धा कमी होईल आणि काळपटपणा कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होईल. आता तिसरा उपाय अशा लोकांसाठी आहे ज्यांची स्किन तेलकट पण आहेत, पण ती अगदी जास्त प्रमाणात सुद्धा तेलकट नाही आहे. स्किनला जर त्यांनी मॉइश्चराईज वगैरे केलं नाही तर स्किन ड्रायसुद्धा पडते, किंवा फेस पॅक वगैरे वापरला की स्किन ड्राय पडते आणि उन्हात गेलं की चेहऱ्यावरती घाम येतो. अशा लोकांसाठी हा फेस पॅक आहे. तुम्हाला काय करायचं आहे, मुलतानी माती घ्यायची अर्धा चमचा, त्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा बेसन मिक्स करायचा आहे आणि यामध्ये तुम्हाला एक चमचा दही मिक्स करायचा आहे आणि अर्धा चमचा मध मिक्स करायचा आहे. आता सगळ्या इन्ग्रेडियंट्सना तुम्हाला व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ही जी पेस्ट आहे ती तुम्हाला चेहऱ्यावरती लावून घ्यायची आहे. आता हा जो फेस पॅक आहे ना त्याचे बरेचसे फायदे आहेत. एकतर तुमची स्किन यामुळे अगदी मऊसूत होते, स्किनवरचं जे टेक्स्चर आहे ते निघून जातं आणि स्किन खूप स्मूथ होते. सोबतच तुमच्या चेहऱ्यावरती जर बारीक पुरळ येत असतील तर ते कमी होण्यामध्ये सुद्धा मदत होते आणि चेहऱ्यावरचा तेलकटपणा कमी होण्यामध्ये तर मदत होतेच, पण सोबतच यामुळे स्किन जास्त प्रमाणात ड्रायसुद्धा होत नाही. चेहऱ्यावरचा तेलकटपणा तर याने कमी होतोच, पण त्याचसोबत स्किन तुमची हायड्रेटेडसुद्धा राहते, मॉइश्चराइज्डसुद्धा राहते. सो दोन्ही गोष्टी तुम्हाला मिळत आहेत. तुमचा चेहरा जास्त तेलकटसुद्धा होत नाही आहे, प्लस जास्त ड्रायसुद्धा होत नाही आहे, राईट? बॅलन्स एक चेहऱ्यामध्ये क्रिएट होतोय. आता यामुळे अजून एक फायदा होतो तो म्हणजे चेहऱ्यावरचा काळपटपणा कमी होतो. तुम्हाला जर टॅनिंग असेल किंवा चेहऱ्यावरती कुठेही काळपटपणा असेल तर तो कमी होण्यामध्ये ह्यामुळे मदत मिळते. हा फेस पॅक जो आहे तो तुम्ही रोजच्या रोजसुद्धा वापरू शकता. रात्री झोपण्यापूर्वी हा फेस पॅक तुम्ही जर वापरला तर तुम्हाला तुमच्या स्किनमध्ये खूप चांगला फरक दिसून येईल. अशा पद्धतीने चेहरा जर सतत तेलकट होत असेल आणि चिकट होत असेल तर नेमकं काय करावं, कोणते उपाय करावे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.